बागलाणच्या शेतकऱ्यांनी काढलेल्या कांदारथ यात्रेचा हेतू सफल. खासदार राहुल गांधी यांनी दिली कांदारथाला भेट. कांदा प्रश्न पोहोचला थेट दिल्ली दरबारी. सटाणा बागलाण तालुक्यातील शेतकऱ्यांनी क्रांतिकारक पाऊल उचलून कांदा निर्यात बंदीच्या निषेधार्थ केंद्र शासनाला उघडे पाडण्यासाठी बागलाण तालुक्यात काढलेल्या कांदा रथ यात्रेचा हेतू सफल झाला आहे. दिनांक 25 फेब्रुवारी रोजी बागलाण तालुक्यातील श्री क्षेत्र सिद्धिविनायक मंदिरापासून सुरू झालेली कांदा रथयात्रा आतापर्यंत दोन्ही तिन्ही तालुक्यांमधून फिरत असताना आज राष्ट्रीय नेते काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या न्याय यात्रेदरम्यान सौंदाणे येथे कांदा रथ यात्रेच्या शेतकऱ्यांची आणि राहुल गांधींची गाठ पडली. खास बाब म्हणजे राहुल गांधींनी स्वतःच्या वाहनातून उतरून येत रथाजवळ येऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या भावना समजून घेतल्या. एवढेच नव्हे तर तत्पूर्वी कांदा रथ यात्रा काढणारे व्यंगचित्रकार शेतकरी किरण मोरे, बागलाण तालुका शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष केशव सूर्यवंशी, महेंद्र जाधव तसेच भास्कर बागुल आदी शेतकऱ्यांची भेट घेऊन राहुल गांधी यांनी या शेतकऱ्यांनी भेट दिलेला कांदा स्वीकारला आणि कांदा निर्यात बंदीबाबत आणि एकूणच कांद्याच्या दरांबाबत केंद्र शासनापर्यंत भावना पोहोचविण्याचे आश्वासन दिले. साहजिकच बागलाणच्या शेतकऱ्यांनी उचललेले हे पाऊल यशस्वी ठरल्याचे मानले जात आहे. बागलाण तालुका कांदा उत्पादनात अग्रेसर असून केंद्र शासनाने वारंवार कांदा निर्यात बंदीचे धोरण घेऊन कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक खाईत लोटले आहे. याबाबत शेतकऱ्यांमधून वेळोवेळी आंदोलनात्मक पावित्र्य घेतला जात असला तरी केंद्र शासनाकडून मात्र याकडे ढुंकूनही बघितले जात नव्हते. दुसरीकडे मात्र केंद्र शासनाकडून वेगवेगळ्या यात्रा काढून गावोगावी शेतकऱ्यांच्या तसेच सर्वसामान्य जनतेच्या लाभाच्या योजनांबाबत माहिती दिली जात आहे. साहजिकच यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटत असून कुठल्याही प्रकारचा थेट लाभ न होता विद्यमान केंद्र शासनाकडून सुरू असलेली ही जाहिरातबाजी पाहता शेतकऱ्यांनी देखील त्याच पद्धतीने उत्तर देऊ केले आणि बागलाण तालुक्यातील मोरेनगर येथील क्रांतिकारी शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे आणि बागलाण तालुका शेतकरी संघटनेचे तालुकाध्यक्ष केशव सूर्यवंशी यांच्या संकल्पनेतून कांदा रथ ही यात्रा उदयास आली. ठेंगोडा येथील सिद्धिविनायक मंदिरापासून हा कांदा रथ निघाला. ट्रॅक्टरवर कांद्याची प्रतिकृती आणि सोबतच कांदा उत्पादन खर्च आणि ध्वनिक्षेपकावरून मोदी शासनाने आतापर्यंत कांदा उत्पादकांसाठी दिलेले आश्वासने ऐकवीत ही कांदा यात्रा बागलाण तालुक्यातून गावोगावी फिरत आहे. याच दरम्यान ही यात्रा मालेगाव तालुक्यातील सौंदाणे येथे पोहोचली असता राहुल गांधी यांची न्याय यात्राही याच ठिकाणी आली आणि योगायोगाने आज सकाळी कांदा रथयात्रेचा आणि राहुल गांधींचा समोरासमोर सामना झाला. खास बाब म्हणजे राहुल गांधी यांनी देखील शेतकऱ्यांविषयी आस्था दाखवून या कांदा रथाजवळ येऊन शेतकऱ्यांच्या भावना समजून घेतल्या. यावेळी शेतकरी व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी राहुल गांधी यांना या प्रश्नाची माहिती दिली. एवढेच नव्हे तर महाराष्ट्राचे काँग्रेसचे नेते, विरोधी पक्षनेते नाना पटोले यांनी देखील काल रात्री कांदा उत्पादकांची भेट घेतली आणि कांदा रथ यात्रेला भेट देऊन सर्व भावना समजून घेतल्या होत्या. त्या पार्श्वभूमीवर आज सकाळी राहुल गांधी यांच्याशी कांदा रथयात्रा काढणाऱ्या शेतकऱ्यांची भेट घालून देण्यात आली. यावेळी शेतकऱ्यांनी खासदार राहुल गांधी यांना कांद्याची भेट देत कांदा निर्यात बंदीच्या प्रश्नाबाबत माहिती अवगत करून दिली. ही सर्व माहिती समजून घेत याबाबत दिल्ली दरबारी आवाज उठविण्याचे आश्वासन खासदार राहुल गांधी यांनी दिले आहे. देशातील विरोधी पक्षाच्या सर्वोच्च नेत्यापर्यंत कांदा भावना पोहोचविण्यात बागलाणच्या शेतकऱ्यांना यश आले असून साहजिकच ही कांदा रथयात्रा सफल झाल्याचे मानले जात आहे. खासदार राहुल गांधी हे स्वतः वाहनातून उतरून रथयात्रेजवळ आले असता किरण मोरे यांनी व्यक्त केलेल्या भावना पुढील प्रमाणे आहेत.
प्याज के किसान रो रहे हैं साहब. साहब, मुद्दा है, किसान का मुद्दा है. ये पूरा पूरा किसान सरकार की गलत नीतियों के कारण पूरा पूरा किसान रो रहा है. जो निर्यात बंदी की है वो उससे किसान बहुत रो रहा है. निर्यात बंदी उठनी चाहिए और नाफेड खरीदी बंद होनी चाहिए. ये किसानों की.